काव-कावने वैतागलेल्या व्यक्तीने कावळ्याला चक्क दोरीनं बांधलं आणि पुढं जे घडलं त्याची कल्पनाही केली नसेल. पहा व्हायरल व्हिडिओ. त्या चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर गुरांना आणि पाळीव प्राण्यांना देखील दोरीने बांधून आपण अनेकदा पाहिलं असेल, पण काही का कधी कावळ्याला दोरीनं बांधलेलं पाहिलेत का? कावळ्याला इतकं सततच्या कावकावने वैतागलेल्या बांधून वैतागलेल्या व्यक्तीने एका चक्क कावळ्याला दोरीनं बांधलेलं आहे. यानंतर जे घडलं ते कल्पना केली नसेल. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला आहे आणि या भागात शेकडो कावळे घिरट्या घालून लागले. यामुळे संपूर्ण परिसरात कावळ्यांचा आवाजानं त्रस्त झाले. काय आहे नेमकी घटना? हैराण करणारा हा व्हिडिओ आंध्र प्रदेशातील आंबेडकर कोसिया जिल्ह्यातील टापिका या भागातील आहे. इथल्या एका चिकन शॉप मालकाने कावळ्याला आवाजाला कंटाळून चक्क एका कावळ्याला दोरीनं बांधून ठेवलं. पण काही क्षणातच संपूर्ण बाजारात शेकडो कावळ्यांनी घिरट्या घालण्यास सुरुवात केली. एका कावळ्याचा आवाज वैतागलेल्या दुकान मालकाने शेकडो कावळ्यांची काव-काव ऐकावी लागत होती. पण ह्या व्हिडिओबद्दल आपणास काय वाटते?